आज मोहीम होती, तर ती आता मोहीम पूर्ण झालेली आहे आमची.
उतरण्यात पहिल्यांदाच नाही सगळं, पण उतरू.
अं,
नेहमीप्रमाणे न जाता आज कुठला तरी नवीन मार्ग शोध.
उतू रस्ता भेटेल की नाही भेटेल याची पण अपेक्षा नाही, पण आनंद खूप आहे.
ते तर आहेच, रस्ता खूप मजा आली. आणखीन पुढं पहा.
पुढचा प्लॅन करतच येणार आम्ही आता पावसाळ्यात, परत इथूनच येणार, उड्या मार.
हा, अशा पद्धतीने सर्व जाली झुडपातून आम्हाला रस्ता कुठे आहे ते काय सापडलेला नाही.
प्रॉपर समज एकदा मार ऍक्शन.
अशा पद्धतीने आता पाणी पित आहेत. पण आहे पावसाळी तर आणखीन वेग काय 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 रस्ता मिळाले आणि ह्या सागरगडाची ती
दादा हे बघ काय कंटाळलो, जाम कंटाळलो.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे सागरगडातील डोंगरावरील आणि परतीच्या प्रवासाचा आम्ही जंगल सफारीचा व्हिडिओ केलेला आहे. तर जंगल सफर व्हिडिओ आपल्याला पूर्णपणे दाखवलेला आहे आणि आम्ही रस्त्याच्या शोधात हा सर्व नवीन रस्ता आणि मोहिमेला आलेलो त्याचा हा व्हिडिओ आहे. तर चला तर मग आज आम्ही मोहीमसाठी आलेलो आहोत काल सागरगडावरती.
मित्रांनो,
सागरगडावरती आज मोहीम होती, तर ती आता मोहीम पूर्ण झालेली आहे आमची आणि आता आम्ही निघालेलो आहोत ते म्हणजे आता परतीच्या प्रवासाला. आणि परतीचा प्रवास आज आम्ही ज्या नेहमी रस्त्याने येतो त्या रस्त्याने न जाता आज आम्ही मित्र सात माव मित्र आहोत सात मावले, आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने नवीन रस्त्याने जात आहोत आणि तो रस्ता आता आपण पाहणारच आहोत आणि त्याची माहिती आपल्याला सर्व व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर चला तर मग व्हिडिओ करत आपण आता परतीचा प्रवास करत नवीन मार्गाने व्हिडिओ करत जाऊया. आमचे सर्व मित्र मावले चाललेले आहेत काही आणि असा हा रस्ता आहे जंगलातून, झाडे झुडपातून आणि पाहू शकता किती उंच असा उंच असा आहे.
तर आता.
आणि इथून आता आम्ही असं रस्त्याने उतरून आलेलो आहोत आणि अशा मार्गाने आता नवीन मार्गाने चाललेलो आहोत. तर चला तर मग आपण पाहूया काय काय आहे आणि सर्वांची मुलाखत सुद्धा आपण घेणार आहोत याच्यात कसं वाटलं ते नंतर लास्ट एंडिंगला. तर आता आम्ही रस्त्याने या नवीन मार्गाने चाललेलो आहोत. काही ठिकाणी आपल्याला सागरगडाचे म्हणजे बुरुजाचे दगडं सुद्धा आपल्याला म्हणजे ती ढासळलेली तिथं आलेली आपल्याला पाहायला तर मिळत आहेत. नवीन नवीन काय काय आहे पाहायला मिळतंय ते आपण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. चला तर मग हा काय तेजस, मग काय आजचा आपला नवीन परतीचा प्रवास, आपण दुसरा मार्ग शोधलेला आहे, काय कसं वाटतंय?
खरं तर वाटतंय, पण थोडंफार तर उतरण्यात पहिल्यांदाच नाही सगळं, पण उतरू.
हा. चला तर मग आता तेजस बोलते आता आपण उतरूया. आणि स्वप्नील आपला चाललेला आहे पुढे भांजी. काही काही माहिती आपल्याला स्वप्नील मध्ये मध्ये सांगणार आहे.
येतो.
चल तर स्वप्नील, काय मग आजचा आपला मार्ग नवीन चाललेला आहे हा जाण्याचा परतीचा प्रवासाचा.
हा दादा, हा दादा, आज आपली मित्राची पंधरावी सागर सागरगडाची मोहीम होती, संवर्धन मोहीम.
हा हा हा
ती आता आपण आटपली, जेवण वगैरे केलं आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो.
हा हा हा
नेहमीप्रमाणे न जाता आज कुठला तरी नवीन मार्ग शोधण्याचा उद्देशाने आज मित्राचे सात मावळे नवीन मार्ग शोधत काट्याकुट्यातून आणि जंगलातून हा रस्ता शोधत आहेत.
हा हा
तर पाहूया आता आपल्याला नवीन रस्ता भेटतोय का नाही भेटत.
हा
आता पुढे बघूया कसं होतंय. हा पण एक प्रकारचा ट्रेक आहे, तर बघूया आता पुढे काय होतंय.
स्वप्नील बोलतोय की आपलं हम्म चला तर मग पुढे काय होते ते बघूया. स्वप्नील बोलतोय आता रस्त्यात आपल्याला काय काय रस्ता मिळतोय व्यवस्थित की नाही ते आपण आता पाहणारच आहोत. आणि बाकी आपले तीन मावले पुढे गेलेले आहेत, तीन ते चार मावले पुढे गेलेले आहेत मित्रोचे. सर्व रस्ता भेटली असं काही मावले आमचे बोलत आहेत. तर आता आपण थोडी प्रसादची पण मुलाखत घेणार आहोत. प्रसाद चाललेला आहे पुढे. परतीचा प्रवास, नव्या रस्त्याचा एक वेगळा अनुभव आजचा. काय प्रसाद, काय मग आज आपला प्रवास परतीचा आपण दुसऱ्या रस्त्याने चाललेलो आहोत मार्गाने, तर काय सांगू शकतस?
काय बोलताय? वाटतंय तर खूप मस्त, पण रस्ता तर असा असा आलाय, पोचू रस्ता भेटेल की नाही भेटेल याची पण अपेक्षा नाही.
हा हा ते तर आहेच रस्ता.
पण आनंद खूप आहे, कारण जंगल ट्रेक आहे ना, त्यामुळे रस्ता एकदम अवघड आहे, त्यामुळे सर जपून जायला लागते.
हा हा प्रसाद बोलते जंगलचा रस्ता आहे आणि अवघड आहे आणि माहीत नाही आम्हाला, रस्ता नवीन आहे. तर आता बघूया रस्ता कुठून कुठे आहे ते पाहणार आहोत आपण.
चला बघूया आपण.
तर आपण मस्त वाटते असा बोलला प्रसाद. चला तर मग असं सर्व उतरायला लागतं आहे डोंगरावरून, जंगलातून.
याच्यापेक्षा इथना मस्त आहे मला असं वाटतं.
आणि आपले पुढे मावले चालले आहे, कौस्तुभ चालू आहे, प्रताप, अंकित असे सर्व रस्ता शोधत आहेत नवीन आपला.
सात मावले आले. दादा जंगलात झुला, नैसर्गिक झुला झुलताना महेंद्र दादा.
नवीन रस्त्याने ट्रेकिंग आणि असं जंगलातून येताना ही सवय आहेच दररोजची, पण आज इकडला नवीन प्रवासात नवीन रस्ता डोंगरातून काढत अशी मस्त खूप मजा आली. आणखीन पुढे पाहूया काय काय आहे.
हे बघा कौस्तुभ,
तरी सर्व कौस्तुभ आपला पुढे चाललेला आहे आणि अंकित, प्रताप, मी, प्रसाद, स्वप्नील, तेजस असे सर्वजण आम्ही आज आलेलो आहोत नवीन रस्त्यातून. तर बघूया आणखीन काय काय पुढे रस्त्यात. पण मस्त मजा वाटली आज. पण कौस्तुभची पण मुलाखत घेणार आहोत. तर कौस्तुभ, कसं वाटते आज इकडून नवीन आपलं?
एकदम मस्त नवीन अनुभव.
हा
पुढचा प्लॅन करतच येणार आम्ही आता पावसाळ्यात परत इथूनच येणार, उड्या मारत येणार, डुबक्या मारत येणार.
हा याच्यातून आता डुबक्या मारत म्हणजे पाणी आल्यानंतर असं बोलतोय कौस्तुभ, आपण नवीन या रस्त्याने पुन्हा येऊ बोलते. आता कुठे कसं जाणार आपण ते पाहणार आहोत आणि नंतर पुढचा ज्यावेळी येऊ ते ह्याच रस्त्याने आम्ही येणार आहोत पाण्यातून. तर असं सर्व प्रत्येकाचा एक नवनवीन अनुभव. आणि थोडे आमचे माऊली आता जरा पाठचे आमचे आहेत, दोन माऊल्यांसाठी थांबलेले आहेत. सावकाश सावकाश सावकाश. प्रसाद आता आमचा आज भरपूर खुश आहे.
असं वाटतंय पावन खिंडीत ना चालत्या.
प्रसादला असं वाटते का पावनखिंडीतनं चालत आहेत असं आहे का अंकित?
हो.
अंकितने तोंडच बंद करून ठेवलेलं कारण गरमी भरपूर आहे. तर आता तेजस आणि स्वप्नील अजून आपल्याला पाठी आहेत, तर त्यांचं आज आपण थोडं थांबलेलो आहोत येण्यासाठी. तर असा सर्व मार्ग दगडातून आहे, दगड आहेत आणि जरा हार्डली रस्ता आहे आणि पाहू शकता जंगलातून हे सर्व असं जंगल आहे. त्याच्यामध्ये म्हणजे प्राणी वगैरे आहेत, ससा, वाघ वगैरे सर्व काही ह्याच्यामध्ये आहेत आपल्याला म्हणजे पाहायला मिळतात. तर याच्यातून आता आम्ही चाललेलो आहोत तरी.
नाही सावलीत नाही रस्ता.
वाटतंय रे. नाही ही गडाची वाटतंय तटबंदीची.
काय हम्म, तटबंदीचं काही आलेलं आहे म्हणजे ते आपल्याला तिथं पाहायला मिळालं.
इकडे अवशेष
पहिलंच आहे ना, तिथे आपल्याला पाहायला मिळालंच.
हम्म
तटबंदीचे आलेले आहेत काही दगड. हे बाई बाई इथे पण आलेले आहेत इथे हे आहेत ना, हे तटबंदीचं आहेत काही आलेले इथे अवशेष.
हो
हवे मोठे मोठे हे बघ सर्व ते एवढेपर्यंत आले.
हो
तर असा हा प्रवास आहे चालू अजून आमचा पायवाट रस्ता आणि त्या जंगलमधून थोडी विश्रांती घेत त्यातूनच सर्व
त्यांना काय माहिती आपली कथा आहे ती ना. महेंद्र कशासाठी देते बाहेर, म्हणजे सवय हाय.
अशा पद्धतीने सर्व जाली झुडपातून आम्हाला इथून यावं लागलं आहे. तरी पण आम्हाला काही ह्याच्यात मस्त वाटलं येताना. आणि सर्व अशी येत आहेत बघा मावले, झाडं झुडपं आणि रस्ता नाहीच आहे व्यवस्थित, तरीसुद्धा आम्ही नवीन रस्ता शोधत शोधत चाललेलो आहोत पुढे. तर सर्व आता आपण साधारण कुठपर्यंत आलो प्रसाद?
आता आपण तसं बघायला गेलं काय सांगू शकत नाही, अर्ध मधीन आलोत. पण आता वरती बघितलं,
तरी सांगू नाही शकत. हा आहे सागरगड. आता तिथून आम्ही असं म्हणजे ह्या इथून असं उतरून असं आलेलो आहोत.
वरती आपल्याला गोमुखासारखं दिसते,
अजून का आम्हाला रस्ता कुठे आहे ते काय सापडलेला नाही.
प्रॉपर समजलेली नाही आहे.
तर आम्ही तो शोधत शोधत चाललेलो आहोत. आणि वरून आपल्याला आलेले हे मोठे मोठे दगड पाहायला मिळतच आहेत. किती मोठे मोठे आलेले आहेत बघा. हे असे मोठे दगड वरूनच आलेले आहेत पूर्ण.
पाणी आहे ना, या मग
तर असं सर्व
या मग.
असे पायाला घाव झालेले आहेत, ते नंतरच समजतील.
कुठे कुठे झाले
आता दिसणार नाही ते, पण ते काटे मला झोमतात, झोमतात जास्त.
जरी हे झालेलं आहे तर सर्व असं गाव पाहायला थोडं तरी सुद्धा
हे बघा, हे तसे लाल लाल झाले.
काय तो जयेश बोलतो, जयेश
तो याच्यातून झाडा झुडपातनं येत आहे. आणि याच्या पण झालेलं आहे तेजसचे इथे थोडा, तरी
जयेश बोलतो वरती टाकले ना मध्ये
हवा अजिबात नाही, हवा अजिबात नाही.
सुद्धा नवीन रस्त्याच्या शोधात <laughs> तेजस पण आहे. तर मस्त वाटलं.
तेजसचा
घाम फुटलाय सध्या.
पाणी
तेजसला घाम फुटला याचा प्रताप बोलत आहे. <laughs>
त्याच्यात तर लपका निघाला ते पण दाखव.
कुठच्या कुठं आलो असं वाटत असेल त्याला आता.
दाखवला त्याचा काही कुठे कुठे लागलंय ते दाखवलं, पण थोडंसं लागलेलं आहे त्याच्या
कुठे लागले?
ते बघू नको,
हाताला. तरी
जास्त नको पाणी पिऊ.
नवीन रस्त्याच्या शोधात चालू थकल्यामुळे
हो रे, चला.
तो तू थांब, एकदा मार ऍक्शन.
अशा पद्धतीने आता पाणी पित आहेत.
दमलेले आहेत आणि आता थोडा पाणी पिताना विश्रांती घेत पाणी पित
कोण ठेवतोय?
जंगल सफारी करताना सरी थकलीत
ठेवले मी पण माणसं ठेवला.
अजून हे बघ, हा हा रस्ता क्रॉस नाही केला.
पाहू शकता. आणि पुन्हा पुढचा रस्ता चालूच आहे. सवारी आमची अजून चालूच आहे आणि हा पॉईंट इथला आम्हाला भरपूर आवडलेला आहे, तो आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर दाखवल्यासुद्धा आहे व्हिडिओमध्ये. तर जेवढं जेवढं आहे ते आम्ही पाहणार आहोत आणि जेवढं दाखवता येईल तेवढं व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आज नवीन परतीचा प्रवास आज आमचा आहे आणि एक वेगळाच अनुभव आज आम्हाला आलेला आहे. काही काही गोष्टी आम्हाला नवीन नवीन इथे पाहायला मिळालेल्या आहेत. आणि पावसाळी तर इथे एक निसर्ग आणि धबधबा याचा एक वेगळाच आनंद असणार आहे. ते आम्ही इथे येणार त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्याला यूट्यूबला पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. तर चला तर मग व्हिडिओ करत आपण आता जाणार आहोत ते परतीचा प्रवास करत करत रस्ता शोधत, अजून रस्त्याच्या शोधातच आहोत आम्ही. तर असा हा सर्व रस्ता आहे आणि आपली सर्व चाललेलीच आहेत मित्र कंपनी. तर मित्र मावले आणि चला तर मग आम्ही सुद्धा रस्त्यातून चालत चालत सर्व दाखवत व्हिडिओमध्ये चाललेलो आहे.
दाखवा तुम्ही अर्धा पण दे मग ते हाताने माझे.
तर असा हा सर्व
नाही
येथील जंगलमधला पाहण्यासारखा हा दगडी ठिकाण मला तर भरपूर आवडला आणि सर्वांनाच आवडला, एक नवीन काहीतरी. तर पावसाळी आपण इथला व्हिडिओ करणारच आहोत, तर पाहतच राहा व्हिडिओ मित्रांनो. चला तर मग आणखीन पुढे आपण काय काय आहे ते पाहूया. हा इथून दगडातून आणि मस्त आपण आहे पावसाळी तर आणखीन वेगळाच हा इथला पॉइंट आहे.
नाही आलं म्हणजे झालं कोण?
तर असं सर्व ही जंगलमधून आमची सवारी चालू आहे.
त्याला काय शिरा लावला ना आणखी शेवटला एकदम.
वा, आहेच रे एकदम.
ए शंभर टक्के येऊ. शंभर टक्के म्हणजे आवाज होतो आता. गडावर नाही पोचलो तरी चालेल, इथला परत घरी जाऊ.
पाहण्यासारखं ठिकाण आहे जंगलमधला, पण हे इथं येऊ शकत नाही कारण एवढं जंगल आहे की भरपूर जंगलातून आम्हाला झाडाझुडपातून जावं लागतं. तर हे बघा अशी सर्व ही ती जंगलातील रस्ता आहे आणि याच्यात वाघ वगैरे, डुकर, ससे इतर इतर काही आम्ही स्वतः डोळ्याने सुद्धा पाहिलेलं आहे. तर मित्रांनो असा हा सर्व जंगलमधला रस्ता आहे. चला तर मग. तर आमचा हा मित्र ग्रुप चा हा सर्व जंगल सफारीचा ग्रुप आहे, म्हणजे जो आम्ही दुसरा पायवाट आम्ही शोधत चाललेलो आहोत. तर आम्ही काही नाही, थोडा विश्रांती घेत आहे.
नाही, रत्नागिरीच्या आधी पाहिजे.
रत्नागिरीच्या आधी टाकलं की
काय सर आपल्याला ते ससा दिसला काय किडा,
एक ससा दिसला ब्राऊन कलरचा
आणि तिथे एक तो ब्राऊन कलरचा होता ना.
आणि मोर मोर त्यातले लांब त्याचे कान होते एकदम, पण तो एकदम चतुर होता रे, लगेच पळून गेला.
हा. हा. आणि मोर पण होता ना, काय मोर पण होता.
चतुर होता एकदम. चतुर होता. चल चल चल.
चला तर अजून चालूच आहे. काय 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 हा हे काय ते वाघ आहे वाटतं.
हे दादा, हे बघ काय दादा, हे बघ काय काय
तर मित्रांनो तिथला व्हिडिओ न करता आम्ही धावत धावत जरा पळत आलो, कारण जरा असं वाटलं आम्हाला, कारण त्यामुळे आम्ही आता इथे जरा बसलो आणि थोडी विश्रांती घेतली आणि पुढचा आता व्हिडिओ आम्ही करणार आहोत. चला तर मग आता व्हिडिओ करूया. मला आता चालताना रस्त्याना थोडं जाता जाताना करवंद दिसलेले आहेत आणि पिकलेली आहेत, ती आता थोडं आम्ही खाताना हे करवंद आहेत आणि थोडी एनर्जी वाढवत करवंद खाऊन, कारण आता पाणी पण संपलेलं आहे आमचं आणि पाणी पण नाही, तर आता थोडं काय काय मिळते आम्हाला रस्त्याने करवंद वगैरे काय असं ते आम्ही आम्ही तिथून त्या सागरगडावरून असं इथून उतरून आणि इथून असं असं खाली जंगलामधून येत आता इथपर्यंत आम्ही निघालो आणि आता आम्हाला हा रस्ता मिळालेला आहे. तर आता ही सर्व आमची मित्र ग्रुप मावले सर्व जरा आनंदित झालं, कारण रस्ताच नव्हता मिळत. तर एवढ्यापर्यंत तर आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आता पुढचा अजून जिथं आम्ही गाड्या ठेवलेल्या आहेत तिथपर्यंत अजून आम्ही पोहोचलेलो नाहोत, तरी आम्ही रस्ता आम्ही शोधतो आहोत, कारण बाहेर तर पडलेलो आहोत, पण आता नक्की कुठून रस्ता आहे सा जी ती आम्हाला अजून मिळाली नाही. तर सर आमचे मावले दमलेले आहेत, कारण पाणी वगैरे आमच्याकडे आता काही नाही. आ? तर एक आम्हाला अनोखं असं एक इथे पाहायला मिळालेलं आहे, ते म्हणजे एक असं कशासाठी म्हणजे एक काय पक्षी वगैरे काय असं रात्री येतात त्यासाठी एक असं बनवलेलं आहे, ते एक आम्हाला वेगळं काहीतरी मिळालेलं आहे. तर इथे थोडं आम्ही पाहिलं आणि त्याचा एक वेगळाच पाहून जरा आनंद केला. आणि आता पुन्हा आमचा रस्त्यातून परती प्रवास चालूच आहे, अजून का आम्ही पोहोचलेलो नाही गाड्यापर्यंत. चला तर पुढं अजून बघूया, करायचं तर करायचं असं म्हणजे शोधायचं तर शोधायचीच रस्ता, असं आमचं एक प्रत्येकाचं, मग मागं नाही हटायचं. चला तर थोडा दम लागलेला आहे पूर्ण, कारण खूप चाललो, जवळजवळ आम्ही आता दीड तास आम्ही चालतच आहोत, कारण एवढा आम्ही व्हिडिओ करू नाही शकत, त्यामुळं जितका थोडा थोडा करता येईल तेवढा आम्ही व्हिडिओ केलेला आहे. कारण भरपूर कसं काही रस्ता अशा हडली होत्या आणि ते बाहेर पडलो आणि तेवढा आनंद झालेला आहे आम्हाला, कारण रस्ताच नव्हता बाहेर पडायला मिळत आम्हाला. त्याच्यात आम्हाला काही ठिकाणी मोर वगैरे असं लांडोर अशा काही थोड्या छोट्या छोट्या रानकोंबड्या असं पाहायला मिळालं, मुंगूस, शाई चिंबोऱ्या, गोड्या चिंबोऱ्या अशा म्हणजे. तर चला आता रस्तापर्यंत बाहेर पोचले आणि ह्या सागरगडाच्या तिथून आम्ही असं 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 इथून इथून असं असे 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 इथून इथे आता बाईक जवळपर्यंत आपण पोचलेलो आहोत. मस्त वाटला नवीन रस्ता, पण पाणी नसल्या कारण जरा त्रासदायक झालं. बाकी काहीतरी वेगळं आज अनुभवायला मिळालं आणि पाहायलासुद्धा मिळालं. तर आता आम्ही पोचलेलो आहोत इथे. बाईक आमच्या इथे झाडाखाली लावलेली आहे, सावलीखाली, तिथे आता आम्ही पोचलेलो आहोत. तर चला तर मग बाईक ह्या आहेत मिळाल्या आणि आम्ही बाईक जवळ आता पोचलेलो आहोत. इथे आम्ही लावलेले आहेत बाईक. बाकी आमची सर्व गेलेली आहेत पुढे, कारण त्याही त्या पुढच्या साईडला लावलेला आणि आम्ही तीन गाड्या बाईक इथे लावलेल्या. तर आता चला तर मग.
कंटाळलो, जाम कंटाळलो.